श्री स्वामी समर्थ. श्री क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे स्नानाचे फळ. गाणगापूर येथे 8 तीर्थे आहेत. यातील कोणत्या तीर्थात स्नान केल्याने कोणते फळ मिळते हे आज आपण जाणून घेऊयात. श्री क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे श्रीमद नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तजनांसाठी दिवाळीच्या प्रथम दिनी प्रकट केले. तो पुण्यपावन दिवस होता नरक चतुर्दशीचा. याबाबत सविस्तर माहिती श्री गुरुचरित्र ह्या पवित्र ग्रंथात 49व्या अध्यायात आली आहे. श्री क्षेत्र गाणगापूर श्री नृसिंह सरस्वतींनी आपल्या 28 वर्षाच्या प्रदीर्घ वास्तव्याकरिता निवडले. या घटनेमागेही मोठा अर्थ आहे. भीमा अमरजा नद्यांच्या संगमाच्या आसपास 2 मैलांचा परिसर विविध कारणाने पवित्र झाला आहे. पौराणिक काळातील विभूतींनी तपस्या करून, यज्ञ करून, काही काळ वास्तव्य करून हा प्रदेश परमपवित्र आणि मंगलकारक केला आहे. या क्षेत्राचे महात्म्य समजून घेण्यास येथील काही स्थळांचा परिचय करून घेणेही आवश्यक आहे. श्री क्षेत्र गाणगापूर येथील अष्टतीर्थे स्नानाचे फळ. सर्वात पहिले म्हणजे षटकुल तीर्थ. हे तीर्थ प्रयाग तीर्थ समान आहे. जालंधर नावाचा एक राक्षस जेव्हा माजला होता तेव्हा त्यांचा नाश करण्याच्या प्रयत्नात देवांना मरण आले. त्यांना जिवंत करण्यास अमृत पाठवले. त्यातील काही भाग खाली पडला. त्यातून अमरजा नदीचा प्रवाह निर्माण झाला. ह्या तीर्थात भक्तिपूर्वक स्नान केल्याने कालमृत्यू, अपमृत्यू नाहीसा होऊन शतायुष्य प्राप्त होते. ह्या तीर्थात स्नान केल्याने प्रयाग येथील त्रिवेणी संगम नद्यांचे स्नानाचे फळ मिळते. 2. नरसिंह तीर्थ. ह्या तीर्थात प्रथम स्नान करावे आणि नंतर संगमेश्वराची पूजा करावी. असे केल्यास श्रीशैल्य मल्लिकार्जुनाची सेवा केल्याचे पुण्य मिळते. 3. भागीरथी. भागीरथी तीर्थात स्नान केल्याने समस्त दारिद्र्याचा नाश होऊन काशी क्षेत्रातील गंगा स्नानाचे पुण्य मिळते. हे तीर्थ मणिकर्णिका समान आहे. भारद्वाज गोत्रातील एका ब्राह्मणाच्या प्रार्थनेनुसार श्री शंकरांनी येथे गुप्त वास्तव्य केले. तेथे एक लिंग उद्भवले. शिव उपासक भक्त येथे काशी यात्रेचे विधी करतात. 4. पाप विनाशी तीर्थ. तीर्थात स्नान मात्रे पाप राशी जैसे तृण अग्नी लागे. म्हणून इथे स्नान केल्याने समस्त पूर्वजन्मांचे पाप जळून खाक होते. ह्याच तीर्थात स्नान केल्याने स्वयं महाराजांची भगिनी रत्नाई हिचा श्वेतकुष्ठ नाहीसा झाला होता. 5. कोटीतीर्थ.
ह्या तीर्थात स्नान केल्याने आत्मशुद्धी होऊन मोक्षप्राप्ती होते व जम्बूद्वीपामध्ये असलेले सर्व पवित्र तीर्थांचे महिमा ह्या तीर्थात आहे. येथे स्नान केल्याने अनंत पुण्य मिळते व येथे यथाशक्ती दान केल्याने कोटी दान केल्याचे पुण्य मिळते. 6. रुद्रपाद. रुद्रपाद हे तीर्थ गया समान आहे. गया क्षेत्रातील सर्व आचरण येथे करून रुद्रपादाला पूजल्यास कोटी जन्मांचे दोष नाहीसे होऊन मोक्षप्राप्ती होते. 7. चक्रतीर्थ. हे तीर्थ द्वारावती तीर्थ समान आहे. येथे स्नान करून येथील केशव मंदिरात पूजल्यास द्वारावतीचे चौपट पुण्य मिळते व अज्ञानीला ज्ञान प्राप्ती होते. येथे अस्थि विसर्जन करतात. येथे विसर्जित केलेल्या अस्थी चक्राकार होतात असे महात्म्य आहे. आणि आठवे मन्मथ तीर्थ. येथे स्नान करून कल्लेश्वराला पूजल्यास वंशवृद्धी होऊन अष्टैश्वर्य प्राप्त होते. या तीर्थाजवळ कल्लेश्वरचे मंदिर आहे. हे तीर्थ गोकर्ण क्षेत्रातील महात्मा दाखवणारे आहे. या तीर्थात स्नान करून कल्लेश्वर पूजा केल्यास महाबळेश्वराची सेवा केल्याचे फळ मिळते. आणि भागीरथी तीर्थालाच काशीकुंड असेही म्हणतात. एका ब्राह्मण भक्ताने या ठिकाणी श्री शंकरांची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घेतले. त्या भक्ताच्या इच्छेने श्री महादेवांनी काशीची गंगा तिथे आणली. ह्या तीर्थात स्नान केल्याने काळ मृत्यू, अल्पमृत्यू नाहीसा होऊन शतायुष प्राप्ती होते. दारिद्र्याचा नाश होतो आणि सर्व पापे नाहीशी होतात. आत्मशुद्ध होऊन मोक्षप्राप्ती होते. काशी क्षेत्रातील गंगा स्नानाचे पुण्य मिळते. प्रयाग येथील त्रिवेणी संगम नद्यांच्या स्नानाचे फळ मिळते. सर्व जन्मांचे दोष नाहीसे होतात. ज्ञानप्राप्ती होते, वंशवृद्धी होते. श्री पापविनाशी तीर्थावर सरस्वती टेंबेस्वामींना श्रींचे साक्षात दर्शन घडले होते. याच तीर्थावर श्री नृसिंह सरस्वतींनी आपल्या भगिनीला रत्नाबाईला स्नान करावयास सांगितले होते. त्यामुळे तिची कुष्ठादी पापे नाहीशी झाली. भीमातटी असे गाणगाभुवन, पुण्यभूमी असे या त्रिभुवन. श्री गुरुचरित्रातील 40व्या अध्यायात वर्णन केलेल्या औदुंबराचेही इथे दर्शन घडते. श्री नरहरी नामक ब्राह्मण श्री गुरु आज्ञेने शुष्क काष्टाला नेहमी पाणी घालत असे. पुढे श्री गुरुकृपेने त्या वाळलेल्या औदुंबराच्या झाडास पालवी आली.
इथला श्री नृसिंह सरस्वतींचा विश्रांतीचा कट्टाही सुप्रसिद्ध आहे. श्रीमद नृसिंह सरस्वती स्वामी महाराज संगमावरून गाणगापूर ग्रामात जात येत असताना या कट्ट्यावर बसून विश्रांती घेत असत. श्री महाराजांच्या कृपामृत दृष्टीने फुलून आलेले त्या भाग्यवान शेतकऱ्याचे शेत या विश्रांती कट्ट्याजवळच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास आपल्या गुरुकृपा चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.